नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील Maan तालुक्यातील दहिवडी गोंदवले रस्त्यावर असलेल्या यशवंत आर्ट्स या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्याला जे दृश्य पाहावयास मिळत आहे ते दृश्य आहे, आपल्याला दिसत आहे दृश्यामध्ये ते गणपतीच्या मूर्ती, गौरायाच्या मूर्ती दिसत आहे. आणि त्याचबरोबर वेगवेगळे कुंभार कलेमध्ये जे वेगवेगळ्या वस्तू आहेत त्या सर्व वस्तू आपल्याला दिसत आहेत. त्यामध्ये फुल दिसत आहेत आणि नवीन भांडे दिसत आहेत. त्याचबरोबर आपल्याला अजून एक गोष्टी बघायला मिळत आहेत. त्या गोष्टी आहेत म्हणजे आता संक्रांतीचा सण सुरू आहे आणि मकर संक्रांतीचा सण मोठ्या प्रमाणात होत असतो साजरा.
मकर संक्रांत.
आणि या मकर संक्रांतीसाठी जे लागणाऱ्या वस्तू आहेत त्यातलं सुगडं म्हणतो आपण, ते सुगडं बनवण्याचं काम चालू आहे. आपल्याला दृश्य पाहावयास मिळते, सुगडं बनवलेले आहे आणि खरं तर हे सुगडं आहे ते भाजलेले आहेत, म्हणजे पूर्ण झालेले आहेत. खरं तर यशवंत आर्टचे सर्वे सर्व आहेत ते विजय कुंभार आहेत. खरं तर अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी हा व्यवसाय केलेला आहे आणि खरं तर काळानुसार त्यांनी बदल केलेले आहेत या व्यवसायामध्ये. खरं तर हा व्यवसाय हा पारंपरिक पद्धतीचा आहे आणि काळानुसार हा व्यवसाय थांबत चाललेला आहे आणि दुर्मिळ ठिकाणीच आपल्याला हा व्यवसाय बघायला मिळत आहे. पण आज मानसारख्या भागात दहिवडी गोंदवले रोडवर असलेल्या यशवंत आर्टच्या सर्वे सर्व आहे ते विजय दादांनी हा व्यवसाय त्यांनी खरं तर पुढं नेलेला आहे. त्यांच्यासोबत त्यांचं कुटुंब आहे आणि त्यांचे जे कामगार आहेत, सहकारी वर्ग आहेत, अशा सर्वांच्या सहकार्यातून हा व्यवसाय खरं तर त्यांनी हा चालू केलेला आहे आणि यशस्वी केलेला आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
एक सांगा, खरं तर पहिलाच प्रश्न तुमच्याकडे आहे की कुंभार कला म्हटलं की ही खरं तर पारंपरिक कला आहे आणि तुम्ही पारंपरिक पद्धतीने खरं तर काळानुसार माणसं आता हा व्यवसाय करत नाही, पण प्रश्न सर्वांनाच पडलेला आहे की कसं या व्यवसायाकडे वळाला तुम्ही, कारण काय असावं?
पारंपरिक आहे. कारण आता व्यवसाय बंद पडत आलेला, म्हणजे आमच्यात तरी बंदच झालेला, वडील करत होते आधी.
बरं, वडील करत होते.
त्याच्यानंतर जवळजवळ एक 7-8 वर्ष बंदच पडलेला. नंतर मी हॉटेल व्यवसाय चालू केला. ते लॉकडाऊन कोरोना पडला, त्याच्यात ते हॉटेल व्यवसाय पण पूर्ण बंद पडला. नंतर मग हे चालू केलं आपलं, म्हणलं पहिलेच आपले पारंपरिक चालू आहे तेच आपलं चालू करू.
बर.
सुरुवातीला काय एवढा रिस्पॉन्स नव्हता, नंतर हळूहळू माहीत झालं, परत कामगार वाढवत गेलो, मशनी वगैरे सगळं वाढवलं.
बर, आता पहिल्यांदा सांगा तुम्ही की पहिल्यांदा ज्यावेळेला हा व्यवसाय तर तुम्हाला स्वतः तुम्ही बनवता का दुसरे कोण बनवता, कसं करता?
आता सुरुवातीला नाही, दोन्ही पण बनवून पण घेतो, कोण नसेल तर आपण बनवतो.
म्हणजे ही कला तुम्हाला स्वतःला पण आहे?
हा, स्वतःला पण आहे. वडील असताना संपूर्ण शिकलेलो, त्यामुळे हे बंद पडलेलं. मी आधी सुरुवातीला एकट्यानंच चालू केलेलं, पण परत ह्याला जास्त हळूहळू प्रतिसाद मिळाला, मागणी वाढली, तसं वाढवत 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 गेलो.
हळूहळू प्रतिसाद मिळाला.
बर, आता मला सांगा, तुम्ही संक्रांती बनवता, पण संक्रांती व्यतिरिक्त आपण घट असतात किंवा
हा, आखिती असते, डेरा असते, ती चुले असते, बैल असते, ती गणपती असतं, संपूर्ण आपल्यात बनलं जाते, तयार होतं.
सर्व प्रकारचा माल तुम्ही बनवता.
सर्व प्रकारचं बनतं. इथं किरकोळ असतंय, होलसेल भेटतंय.
म्हणजे ज्या म्हणजे तालुक्यात किंवा जिल्ह्यात जे कुंभार लोक आहेत त्यांना ते सर्वांना जे काही कोणाला पाहिजे ते हे
हा, कुठं त्यासनी ते इथे येऊन घेऊन जातात.
आता जे तुम्ही आता संक्रांत बनवत आहात, साधारण किती तुम्हाला अंदाजे लागत असेल ॲव्हरेजली?
ती 1.5 ते 1.70 पर्यंत जाते, 1 लाख ते 1.5 लाखापर्यंत.
साधारण ते एक जाते.
हा, 1.5 लाखापर्यंत जाते.
बर, घट केव्हा ते त्याचं कसं नियोजन करता म्हणजे पावसाळ्यात?
घट गणपतीच्या परेडमध्ये तर त्याच्यासाठी हा निवारा केलाय.
बर,
त्या परेडमध्ये इकडे गणपती चालते, तिकडे घाटाचं काम चालतंय.
म्हणजे त्या बाजूला जे आता आपल्याला दिसत आहे,
हा, तिथं घाटाचं काम चालू असतंय.
म्हणजे ह्या घाटाचं काम इकडे चाललेलं आहे.
हा, इकडे घाटाचं काम चालू असतंय.
मला वाटतं तुम्ही जे आहे
ते संक्रांतच आहे, बोळ काय मोठं.
ते बोळकं म्हणजे मोठं, आणि
मोठं ह्याच्यापेक्षा पंथी तिथं आहे बघा.
म्हणजे हे पंते, म्हणजे पंते आणि हे असा प्रकार आहे पंते
हा, पंथी हे असं येणार.
आणि हे बोळकं, म्हणजे अशा तीन प्रकारच्या वस्तू आहेत.
हा,
आता एक सांगा, खरं तर ही साईज आहे आपली संक्रांतीची, त्या साईज मध्ये किती असतात प्रकार? म्हणजे लहान
या साईज मध्ये ह्या सगळ्यात लहान 3 नंबर, हे 2 नंबर आणि ती पलीकडे आहे मोठा ढीग ते 1 नंबर.
एक नंबर, अशा तीन प्रकारच्या साईज आपण बनवल्या जातात.
हा, बनवल्या जाते ते.
बर, धन्यवाद. मगाशी तुम्ही जे सांगितलं होते की नाही, या व्यवसायात आधुनिक वेगळेपण आणलेलं आहे, ते काय आहे म्हणजे कसं हे आहे?
आधुनिक आता हे पहिले चाला काढून आपण चिखल बनवायचे.
जुन्या पद्धतीची वेगळी पद्धत होती.
हा, ते आता हे नवीन पद्धतीने या मशीन मध्ये सगळं मटेरियल टाकायचं, माती टाकायची, भुसा टाकायचा, राख टाकायची, ते सगळं मिक्स करतं आणि नंतर ते थोडं जाळे आहे त्याच्यावरती सोडायचं.
ते ह्याच्यात सोडायचं.
त्याच्यात खडा वगैरे असेल तर संपूर्ण सगळं घाण निघते, साईडला टाकायची घाण.
बर,
नंतर तिची जी माती तशी वाळत ठेवायची, त्यात जरा सुकली का नंतर साईडला काढायची.
म्हणजे ते असे आता आपल्याला दिसत आहे, म्हणजे ही पद्धत म्हणताय का तुम्ही आता अशा पद्धतीने?
हा, ही पद्धत अशी ही अशी नंतर सुकली का साईडला घ्यायची आणि नंतर परत तिथं आत मशीन मध्ये घ्यायची.
हा,
ते पण आधुनिकतेनुसार नवीन आता मशीन आणले चिखल मळायच्या.
म्हणजे त्याच्यातनं ते हिथं येणार आणि हिथं ते गोळ बनवायचं
हा, आणि हिथं आत आणायचं.
आणायचं इकडे, आणि ह्या मशीन मध्ये परत हे टाकायचं का?
हा, इथं ह्या मशीन मध्ये तीच चिखल टाकायचा, इथून डायरेक्ट पेंडिंग निघतात.
इथून पेंड येऊन
नंतर मशीन वरती चालू
नंतर ही मशीन मध्ये चालू झालं आणि मग हे शेवटचं हे हे होणार तुमचं म्हणजे तयारच माल डायरेक्ट तयारच होणार.
चालू झालं. इथं तयारच होणार. हा, डायरेक्ट तयार इथं. आणि इथून परत बाहेर आपलं सुकं तिकडं बाहेर टाकायचं.
धन्यवाद. पुन्हा तिथून तयार झालेली सुगडा येते,
ते इकडं उन्हाला टाकायचं डायरेक्ट.
ते इथं आणून उन्हाला टाकायचे,
असे उन्हाला टाकायची, वाळली का नंतर परत भट्टीत न्यायची.
भट्टी न्यायचे. काय त्याला काय म्हणायचं हे सगळं?
त्याला ते सुगड भाजण्याची भट्टी, भट्टी आवा.
भट्टी किंवा त्याला दुसरं नाव आवा म्हणते,
हा, आधी आवा म्हणायचे, आता भट्टी म्हणतात.
भट्टी.
आणि आता आधुनिकता आणली. पहिले असं आपण ओपनला भाजायचो डेरं लावून, आता ही भट्टी चार साईडनं बांधली सिमेंट मध्ये.
बर बर.
ही वरती पण पत्र्याचं टोपण केलंय. पहिले आपण राख टाकायचो, ते आता बंद केलंय आणि आधुनिकतेनुसार ही पत्र्याचं टोप झाकण केलंय आपण.
हा,
त्याच्यामुळे माल पण चांगला निघतो, स्वच्छ निघतो,
चांगला म्हणजे खणखणीतपणा येतो त्याच्यात.
कडकपणा जास्त येतो.
आता ह्याच्यात किती असते ती साधारण किती बसते?
तर ह्याच्यात 3-3.5 हजार बसतेत एका वेळेस.
3-3.5. बर, आता एक सांगा, जर ज्या लोकांना समजा आता संक्रांतीचे सुगड असतील, घट असतील किंवा बैल असतील किंवा डेरे असतील किंवा गौराया गणपत्या जर हे घ्यायचे असतील तर पत्ता आणि तुमचा संपर्क नंबर सांगा की.
त्यांना संपर्क नंबर दहिवडी गोंधळ रोडला विजय यशवंत कुंभार, यशवंत आर्ट्स म्हणून आपला रोड टच बोर्ड आहे, तिथे एक मोठं शेड आहे, तिथून सगळं दिसतंय. ज्याला कोणाला हवे असेल त्यांनी संपर्क साधायचा. मोबाईल नंबर आहे 9421215008. विजय यशवंत कुंभार, दहिवडी.
दहिवडी. धन्यवाद. खरं तर विजय दादांनी आपल्याला चांगली माहिती दिलेली आहे. खरं तर आता माणदेश भूषणला आपण आता पण वेगळ्या मुलाखती घेतलेल्या आहेत, कृषी संदर्भाने, व्यावसायिक संदर्भाने घेतलेले आहेत आणि आता हा व्यवसायातलाच एक भाग आहे, पण तो भाग वेगळा आहे आणि ही कुंभार कलेशी हा भाग संबंधित आहे. खरं तर विजयदादांचं मनापासून आभार मानायला पाहिजे की ही कला लोपावत चाललेली आहे आणि अशा वेळेला ही कला जोपासून या कलेत वाढ करून आधुनिकता आणून कामगार वर्ग बरोबर घेऊन ही त्यांनी कला जोपासलेली आहे. त्यांच्या या कलेला खरोखरच सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा आपण धन्यवाद देऊया. माणदेश भूषणशी ते बोललेले आहेत, त्यांनाही माणदेश भूषणला माहिती दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद.